मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की काही लोक दिवस रात्र रक्ताचं पाणी करूनही आयुष्यभर गरिबीतच राहतात, तर दुसरीकडे काही लोक मोजकेच तास काम करूनही संपत्तीच्या शिखरावर कसे पोहोचतात? अनेकांना वाटतं की श्रीमंत होण्यासाठी फक्त नशिबाची साथ लागते, पण गौतम बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी श्रीमंतीचे असं एक गुपित सांगितलं होतं, जे आजही जगातील टॉप 1% श्रीमंत लोक वापरतात. जर तुमच्याही हातात पैसा टिकत नसेल, मेहनत करूनही यश मिळत नसेल, तर बुद्धांनी सांगितलेली ही गळकी बादली आणि वडाच्या बियाची कथा आज तुमचं आयुष्य आणि तुमचा पैसा पाहण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलून टाकेल. आजचा हा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुमच्या सवयींमधील ती कोणती छोटी छिद्र आहेत जी तुमच्या कष्टाचा पैसा चोरत आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या ह्या प्रेरणादायी प्रवास. तुम्ही विचार करा, जर तुमच्याकडे जगातली सगळी संपत्ती आली पण ती टिकवायची कशी हेच तुम्हाला माहीत नसेल तर एका रात्रीत कोट्याधीश झालेला माणूस रस्त्यावर कसा येतो? आज आपण गौतम बुद्धांच्या आयुष्यातील अशी एक गुप्त कथा पाहणार आहोत जी तुम्हाला श्रीमंत होण्याचा असा एक प्रॅक्टिकल फॉर्म्युला देईल जो कोणत्याही बिझनेस स्कूलमध्ये शिकवला जात नाही. 2500 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. विशाल नावाचा एक तरुण बुद्धांकडे आला. तो खूप कष्टाळू होता, पण त्याच्या हातात पैसा टिकत नव्हता. तो बुद्धांना म्हणाला, महाराज, मी दिवसभर रक्त आटवतो, तरीही माझ्या घरात गरिबी का आहे? काय माझे नशीब खराब आहे की देव माझ्यावर रागवला आहे? बुद्ध शांतपणे हसले आणि म्हणाले, विशाल, नशीब हे हाताच्या रेषांमध्ये नसतं, ते तुझ्या पात्रात असतं. चल माझ्यासोबत. विशाल, जर तू का या बादलीने नदीतले पाणी आणून त्या कुंडात भरलेस तर मी तुला श्रीमंत होण्याचा मंत्र सांगेल. बुद्ध, विशाल, जर तू या बादलीने नदीतून पाणी आणून त्या कुंडात भरलेस तर मी तुला श्रीमंत होण्याचा मंत्र सांगेन. विशाल धावत गेला, बादली भरली आणि कुंडाकडे धावला, पण तो पोहोचण्यापूर्वीच बादलीतील अर्धे पाणी छिद्रातून सांडून जायचे. तो तासन तास मेहनत करत होता, पण कुंड भरत नव्हते. शेवटी थकून तो बुद्धांच्या पाया पडला. महाराज, ही बादलीच फाटकी आहे, यात पाणी कसं टिकणार?
विशाल, हेच तुझ्या आयुष्याचं सत्य आहे. तू पैसा कमवण्यासाठी खूप मेहनत करतोस, पण तुझ्या सवयींची छिद्रे इतकी मोठी आहेत की तो पैसा टिकण्यापूर्वीच वाहून जातो. जोपर्यंत तू तुझे खर्च आणि सवयी यावर ताबा मिळवत नाही, तोपर्यंत कुबेराचा खजिनाही तुला गरीबच ठेवेल. बुद्धांनी विशालला वडाचे एक छोटे बी दिले आणि विचारले, यात काय आहे? विशाल म्हणाला, हे तर फक्त छोटं बी आहे. बुद्धांचा तुला यात फक्त बी दिसतंय, पण मला यात एक विशाल वृक्ष दिसतोय, जो हजारो लोकांना सावली देईल. श्रीमंत व्हायचं असेल तर पैशाकडे खर्च करण्याची वस्तू म्हणून बघू नकोस, तर पेरण्याचे बी म्हणून बघ. आज तू वाचवलेल्या 1 रुपया उद्या तुला लाख रुपयांची सावली देऊ शकतो. ज्याला इन्व्हेस्ट करायची कला जमली, त्याला गरिबी कधी स्पर्श करू शकत नाही. विशाल आता शहाणा झाला होता, पण बुद्धांनी त्याला शेवटचे आणि सर्वात महत्त्वाचे गुपित सांगितले. संपत्ती कमावताना तुझे हात कामात असू दे, पण तुझे मन लोभात नसू दे. जो दुसऱ्यांना लुटून श्रीमंत होतो, त्याचे साम्राज्य वाळूच्या किल्ल्यासारखे कोसळते, पण जो समाजाला व्हॅल्यू देतो, त्याच्याकडे संपत्ती समुद्रासारखी चालत येते. मित्रांनो, बुद्ध आपल्याला काय शिकवतात? आधी स्वतःच्या चुकीच्या सवयी थांबवा. पैसा वाचवून तो गुंतवायला शिका. लोकांना फसवण्यापेक्षा त्यांना मदत करून पैसे कमवा. जर तुम्हाला या कथेतून काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल, तर ह्या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुम्ही तुमच्या कमाईचे किती टक्के भाग वाचवता, कमेंटमध्ये नक्की सांगा. नमो बुद्धाय.